तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो आज मी तुम्हाला एक जंगलातील एका खास वनस्पतीची माहिती सांगणार आहे आणि ती वनस्पती तुमच्या फार फायद्याची आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काय फायदा करते ती तुमचा ती वनस्पती ते तुम्हाला सांगतो. आणि मी सध्या आहे शेळ्या चारायला आलेलो आणि शेळ्या ज्या आहेत त्या तिकडं चरत आहेत, दर्यामध्ये चरत आहेत. तर चला तुम्हाला त्या वनस्पतीकडे घेऊन जाऊयात. आणि मित्रांनो मेन म्हणजे त्या वनस्पतीची तुम्ही भाजी करू शकता, सॉरी भाजी नाही चटणी करू शकता. चटणी म्हणजेच ठेचा. तर ठेचा करून तुम्ही खाऊ शकता. ठेचा कसा करायचा, चटणी कशी करायची ते सुद्धा तुम्हाला सांगतो. तर चला उशीर न करता जाऊयात त्या वनस्पतीकडे, जी आपण त्या वनस्पतीची चटणी करू शकतो आणि खाऊ शकतो. मित्रांनो फार चविष्ट आणि फार स्वादिष्ट, छान आणि चांगली त्याची चटणी होत असते. तर चला जाऊयात त्या वनस्पती करती. चला मी चाललो आता त्या वनस्पती करती. हे बघा मित्रांनो, हे आहे आमच्या इकडचं जंगल. तुम्ही जंगल बघू शकता. हे दुधीचे झाड आहेत मित्रांनो आणि हे बघू शकता कसं काय जंगल आहे मित्रांनो. आणि ते तिथं आहे विहिरा, म्हणजेच शेळ्या ढोरं पाणी पाजवायचा विहिरा आहे. तर हे बघू शकता फार छोटा विहिरा आहे तरी पण फार मोठा विहिरा आहे मित्रांनो. हे बघू शकता विहिरा कसं काय वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि दर्यात पाणी आलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाणी कसं वाहत आहे बघा मित्रांनो, मस्तपैकी पाणी वाहत आहे. आणि हे बघू शकता हे विहिरा आहे मित्रांनो आणि पाणी बघा एकदम छान आणि एकदम चांगल्यापैकी पाणी वाहत आहे झऱ्यानं, तर या दर्यानं. तर बघू शकता कसं काय पाणी वाहत आहे मित्रांनो. तर व्हिडिओला उशीर न करता तर जाऊयात त्या वनस्पती करती, ती जी मेन वनस्पती आहे तर त्या वनस्पती करती जाऊयात. तर फायनली मित्रांनो मी आलेलो आहे त्या वनस्पतीपाशी आणि आता ती वनस्पती मी तुम्हाला दाखवतो. ही बघा मित्रांनो, हीच आहे ती वनस्पती. आणि मेन म्हणजे तुम्ही हिची चटणी करून खाऊ शकता, ठेचा करून खाऊ शकता. तर मित्रांनो या वनस्पतीचं नाव तुम्हाला लगेच सांगतो. तर या वनस्पतीचं नाव आहे गोचडी. तर मित्रांनो हिचे जे हे फळं फळं असतात तर हे आता फळं येणार आहे तिला. तर हिचे जे फळं असतात तर हे यांचा कलर असतो गोचडावानी, त्याच्यामुळे याला गोचडी म्हणतात. तर याची तुम्ही चटणी करून खाऊ शकता. आणि मेन म्हणजे तर कुठल्या भागाची याची चटणी करतात ते सुद्धा सांगतो. तर याला जे आहे तर आता घ्यायचे आपल्याला उपटून. तर हे बघा मित्रांनो, मी ही गोचडीची जे झाड आहे गोचडीचं झाड मी उपटून घेतलेलं आहे. तर एका झाडात आपली भाजी होत म्हणजे चटणी होत नाही मित्रांनो, आपल्याला भरपूर झाडाची आवश्यकता असते चटणी बनवण्यासाठी. आणि मित्रांनो याचे जे हे दांडे दिसत आहेत तर या दांड्याची भाजी करतात, दांड्याची करतात. आणि या दांड्याची साल जी आहे तर साल तुम्हाला काढावी लागेल. तर इथं बघ इथं बघू शकता मित्रांनो, इथं सुद्धा आहे गोचडीचं झाड आणि याला पण मी घेणार आहे उपटून.
हे बघू शकता मी उपटून घेतलेलं आहे. आणि ह्याचे जे दांडे आहेत मित्रांनो, याच्या दांड्यावरची साल काढायची आणि साल काढून याची भाजी करायची. चला या इथे एक कंद आहे मित्रांनो, कंद तुम्हाला दाखवतो. तर ते कोलकंद आहे, कोलकंद. हे बघू शकता मित्रांनो, हे आहे ते कंद, याला कोलकंद म्हणतात. तर मी याला काही हात लावणार नाहीये. तर हे बघू शकता हे कोलकंद आहे, सूर्यकंदासारखेच पानं असतात, मात्र हे कोलकंद आहे, सूर्यकंद दुसरा असतो. तर बघू शकता. तर मित्रांनो फायनली मी ही जे गोचडी आहे, गोचडी माझ्या हातात घेतलेली आहे आणि मित्रांनो याची चटणी बनवून खातात. तुम्ही बघू शकता हिचे जे पानं आहेत तर पानं पानाची करत नाहीत, याच्या दांड्याची करतात आणि दांड्याची साल काढतात आणि याची चटणी करतात. तव्यावरती भाजायचं मित्रांनो, दांड्याची साल काढायची, तव्यावरती भाजायचं. तव्यावरती भाजल्याच्या नंतर जी आपली उकळी असती उकळीमध्ये कुटायची आणि उकळी असो की खलबत्ता असो की मिक्सर असतो असो त्याच्यामधून काढायचं, मिक्सरमधून किंवा उकळीमधून कुटून काढायचं. आणि नंतर जे आहे आपल्याला याला कुटल्याच्या नंतर चटणी, मीठ आणि तेल टाकून फोडणी द्यायची. कलईत द्या की भगुण्यात द्या, तुम्ही फोडणी देऊ शकता. आणि मित्रांनो चला तुम्हाला फार जे आहे तर फार गोचडीचं झाड आणून दाखवतो. मित्रांनो इथं सुद्धा एक गोचडीचं झाड आहे, मात्र थोडं छोटं आहे. छोटा असो की कसं सुद्धा असो आपल्याला फार गरजेचं आहे. आणि याची भाजी करतात. आणि हे मित्रांनो मेन म्हणजे तुमच्या फायद्याची पीक आहे. तर कोणाला जर एखादा रोग झाला, म्हणजेच एका रोगाचं नाव असते नारू, नारू रोग जर झाला तर तुम्हाला ही कामी देते. आणि हिची जी चटणी आहे, चटणी कशी करायची मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे बघू शकता असे मी जमा करत आहे आणि घरी नेणार आहे आणि मी स्वतः चटणी करून खाणार आहे. तर आता जे आहे मला फारशी धुंडायची आहे तर की सगळ्यांना जेवणात सगळ्यांना पुरली पाहिजे ती. आणि मित्रांनो मेन म्हणजे की ही जे गोचडीचे झाडं आहेत, गोचडीचे झाडं फक्त जून आणि जुलै महिन्यातच तुम्हाला बघायला भेटतात. आणि जूनच्या नंतर ऑगस्टमध्ये सुद्धा असतात, मात्र ऑगस्टमधले तुमच्या काही फायद्याचे नसतात. कारण की हे जे गोचडी आहे तर कवळ्या कवळ्यापणीच खाण्यात स्वादिष्ट लागते आणि कवळ्या कवळ्यापणीच आपल्याला खावावी लागते. आणि मोठे झाल्याच्या नंतर खाऊ नये, तर काही म्हणजे खाल्लं तरी काय होत नाही, तरीसुद्धा हे जास्त मोठे झाल्याच्या नंतर खाऊ नका. कारण की हिचे जे हे असतात दांडे असतात फार निबर असतात आणि गळ्यात सुद्धा अडकू शकतात. त्याच्यामुळंच कवळी कवळी आहे तोपर्यंत खाऊन घ्या. तर चला तुम्हाला मला एक पण गवस म्हणजे आणखीन एक गवसलेली आहे गोचडी, तर ती गोचडी मी घेणार आहे. हे बघू शकता मित्रांनो इथं सुद्धा एक आहे, हे बघू शकता हिला सुद्धा मी उपटणार आहे. हे बघा मित्रांनो इथं मी उपटून ठेवलेले आहे आणि या इथं सुद्धा आहे ही छोटी, मात्र ती काही कामाची नाहीये. आणि या इथं सुद्धा आहे ती छोटी, ती पण आपल्या काही कामाची नाहीये.
मित्रांनो इथं सुद्धा मला गोचडीचे दोन झाडं गवसलेले आहेत, तर यांना सुद्धा मी घेणार आहे आणि घरी नेऊन याची भाजी करणार आहे. भाजी नाही, चटणी. बघू शकता मित्रांनो, मी जमा करत आहे आणि मस्तपैकी घरी जाऊन चटणी करून खायची आहे मला. तर मी तुम्हाला चटणी केल्याच्या नंतर सुद्धा दाखवणार आहे. तर मला गवसलेली आहे. आणि मित्रांनो ही फक्त जंगलामध्येच गवसते, गावाकडे जंगल असते गाव म्हणजे जंगलामध्ये गवसते, गावाकडचे लोक याला खातात, तरीसुद्धा जास्त लोक खात नाही आहेत, जास्त लोकांना माहीत सुद्धा नाही आहे. आणि शहराकडच्या लोकांना तर हे गोचडी माहीतच नसेल. मित्रांनो मी या गोचडीच्या नादात फार जंगलात आलेलो आहे. तर मी आता जे आहे अजून सुद्धा गोचडी जमा करणार आहे आणि याची चटणी करून खाणार आहे. फार चविष्ट, स्वादिष्ट आणि चांगली आणि गोड याची चटणी होती मित्रांनो. आणि तुम्ही सुद्धा खावा, तुम्हाला जर गवसली तर खावा, नक्की खावा. आणि चव कसं काय लागते आणि कसं काय नाही ते कमेंटमध्ये सांगा. बघू शकता मित्रांनो कसं काय जंगल आहे हे बघू शकता. आणि मला या इथं गवसलेलं आहे गोचडीचं झाड. आणि जास्त करून हे जंगलातच गवसते, जंगलातच गवसते, शेतामध्ये हे कुठेच गवसत नाही, हे जंगलातच गवसत असते गोचडी. आणि इथं काड्या भरपूर आहेत, आयचण भरपूर आहे. आणि बघू शकता मित्रांनो इथं गवसलेली आहे, हिला सुद्धा मी घेतो उपटून. खुडून आली मित्रांनो ही, तिथं खुडून आली. आणि आता जे आहे तर मी ठेवून देणार आहे इथं. आणि मेन म्हणजे हे ठुल्याच्या नंतर आता जास्त मी धुंडणार आहे, सोबत सोबत घेऊन हिंडणार नाही, धुंडणार आहे. मित्रांनो मला इथं सुद्धा गवसलेली आहे, आता इथून पण घेणार आहे. तर ही बघा घेतलेली आहे आणि मी फार दर्यात आलेलो आहे. तर मित्रांनो मी जे आहे गोचडी इतकी सारी जमा केलेली आहे आणि आणखीन मला भरपूर सारी गोचडीची जे झाडं इथं जमा करायचे आहे आणि चटणी करून खायची आहे. तर चला आणखीन सारी झाडं जमा करतो, जर गवसले तर नक्कीच करतो आणि जर गवसले नसले तर करत नाही. आणि हे बघून घ्या मित्रांनो, आमच्या इकडचं जंगल तुम्ही बघू शकता कसं काय जंगल आहे. बघू शकता मित्रांनो हे आमच्या इकडचं जंगल आहे आणि कसं काय आहे बघा, किती छान आणि किती सुंदर असं जंगल आहे. आणि बघू शकता बघा मित्रांनो किती सारी झाडी आहे. आणि इथं आहे वारुळ. बघा मित्रांनो बघा, फारसं घनदाट जंगल आहे. तर मित्रांनो मला फारशी गोचडीची झाडं गवसलेले नाहीयेत. तर हे बघू शकता इतकेच गोचडीचे झाडं गवसलेले आहेत आणि इतक्याच गोचडीच्या झाडाची मी चटणी करून खाणार आहे. तर परत एकदा तुम्हाला सांगतो की हे जे गोचडीची झाडं आहेत या गोचडीच्या झाडाची चटणी म्हणजेच ठेचा कसा करायचा. हे जे दांडे दिसत आहेत दांडे घ्यायचे आणि हे जे दांडे आहेत दांड्यावरची साल काढायची आणि साल काढल्याच्या नंतर हे दांडे आपल्याला तोडायचे, बारीक बारीक खांडे करायचे आणि बारीक खांडे केल्याच्या नंतर तव्यावरती भाजायचे. तव्यावरती भाजल्याच्या नंतर उकळीत किंवा खलबत्त्यात किंवा मिक्सरमधून म्हणजे उकळीत ठेचायचे किंवा मिक्सरमध्ये काढायचे आणि मिक्सरमधून काढल्याच्या नंतर तेल मीठ चटणी टाकून याला फोडणी द्यायची.
आणि नंतर जे आहे खाऊन बघा मित्रांनो, फार चविष्ट अशी भाजी लागते. आणि जरा जास्त भाजायची आहेत मित्रांनो तव्यावरती तुम्हाला, तरच भाजी गोड लागल. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि हे बघा मित्रांनो, हे गोचडीचं झाड आहे. जर कोणी याला ओळखलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि याची चटणी कोणी कोणी खाली त्यांनी सुद्धा कमेंट करा. आम्ही दरवर्षी खात असतो. हे फक्त जून महिन्यात जुलै महिन्यातच खायला मजा येते आणि ऑगस्ट महिन्यात हे निब्बर होतात. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय.